पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावर कराडच्या कोल्हापूर नाक्यावर मद्यधुंद अवस्थेत असणाऱ्या युवकांनी दगडफेक करत वाहनांच्या काचा फोडल्यात. कराड शहरातील कोल्हापूर नाका परिसरात शुक्रवारी रात्री हा प्रकार घडला आहे. मद्यधुंद अवस्थेत असणाऱ्या युवकांनी महामार्गावर दबंगिरी करत माल ट्रक अडवला आहे व त्या माल ट्रकच्या काचा फोडल्यात. या युवकांनी ट्रक चालकाला शिवीगाळ देखील केली आहे. अचानकपणे एका युवकाने दगड घेऊन ट्रकवर सरळ दगडफेक केली आहे. त्यामुळे ट्रकच्या काचा फुटलेत. यानंतर ट्रक चालक भयभीत होऊन त्याने घटनास्थळावरून पलायन केलंय. या अचानक हल्ल्यामुळे महामार्गावरील वाहतूक तब्बल 20 मिनिटे ठप्प झाली. वाहतूक ठप्प झाल्यामुळे महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. घटनास्थळी काही वेळेसाठी प्रचंड तणाव देखील पाहायला मिळाला. मात्र या सर्व प्रकारानंतर मद्यधुंद युवकांचा तमाशा महामार्गावर सुरूच राहिला. या घटनेचं दुर्दैव म्हणजे पोलीस प्रशासन मात्र या प्रकारावर कोणती ठोस कारवाई करताना दिसत नाही. कराड शहराला सध्या BR Patil, Suraj Gurav, Muluk साहेब, दिघे साहेब, ढवळे साहेब यांच्यासारख्या दिग्गज अधिकाऱ्यांची गरज आहे. या अधिकाऱ्यांच्या काळात शांत असणारे कराड पुन्हा अशांत झाले. कराड शहरात सध्या बेसुमार अवैधरित्या धंदा चालवणाऱ्या टपऱ्या वाढलेत. मात्र पोलिसांचा शहरात कोणताच वचक राहिलेला नाहीये. दिवसेंदिवस कराड शहरात गुन्हेगारी वाढताना दिसतीये. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारानं चालणारे शहर आहे. मात्र सध्या व्यापारी देखील धास्तावलेल्या अवस्थेत आहे. कधी कुणावर खुनी हल्ला तर कधी हप्त्यासाठी राडा, असे विविध प्रकारचे गुन्हे सध्या कराड शहरात पाहायला मिळत आहेत. मात्र पोलिसांचा अंकुश जो पाहिजे होता तो सध्या कराड शहरात राहिलेला नाही. त्यामुळे कराड शहराला पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी लक्ष घालून कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी आता कराड शहरवासियाच्यातून केली जाते. असलं मुल्ला, KARAD VARTAसाठी.